नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. मित्रांनो, आजच्या दरम्यान राज्यातील काही भागात मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागात वातावरण कोरडे असणार आहे. मात्र राज्यातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहेत. मित्रांनो, अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे राज्यात विदर्भासह मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये आज पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, सुरुवातीला विदर्भात पाहायची झाली असता विदर्भामध्ये आपल्याला हवामान खात्याने काही जिल्ह्यांना पावसाचे ऑरेंज अलर्ट दिले आहेत. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अकोला एकंदरीत मित्रांनो या पाच ते सहा जिल्ह्यांना हवामान खात्याने मुसळधार पावसाचे अलर्ट दिले आहेत. उर्वरित भागात अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर व रात्री दरम्यान संपूर्ण विदर्भात झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यात दुपारपर्यंत वातावरण हे पूर्णपणे ढगाळ पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर या संपूर्ण परिसरात भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान नांदेड, परभणी, हिंगोली, परळी, लातूर, उदगीर, माजलगाव आणि जालन्याच्या काही भागात जोरदार पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. यामध्ये एकंदरीत पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या संपूर्ण परिसरात ढगाळ वातावरणासह भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मात्र सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर या संपूर्ण परिसरात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात देखील नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ एकंदरीत मित्रांनो यातील काही भागात जसे की नाशिक, त्र्यंबक, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, जळगाव या परिसरांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल तर दुपारनंतर जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित भागात आपल्याला वातावरण ढगाळ पाहायला मिळेल, तर काही भागात सूर्यदर्शन देखील असणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणाच्या काही भागात जोरदार पाऊस राहणार आहे, तर काही भागात उष्ण तापमान देखील आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये पाहिले असता चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी व तसेच मित्रांनो या कोकणाच्या परिसरात संपूर्ण दिवस आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर मुसळधार पाऊस देखील असणार आहे. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागात आपल्याला वातावरण कोरडे पाहायला मिळेल, तर काही भागात तापमान देखील असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.